जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील वाकोद गावाजवळ एक भीषण अपघात घडला आहे. दुभाजकावर आदळून कार पेटली. अपघातामुळे कारचे दरवाजे लॉक झाले. त्या सहा महिन्याच्या गर्भवतीचा कारमध्येच दुर्दैवी मृत्यू. या भीषण अपघातात पती सुदैवाने वाचला, पण त्यांच्या पत्नीचा डोळ्यासमोरच मृत्यू झाला. जान्हवी मोरे असे या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेल्या विवाहितेचं नाव आहे. ती सहा महिन्याची गर्भवती होती. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातील बोहार्डी हे जान्हवीचं माहेर आहे. दिवाळीनंतर ती माहेरी आली होती. दहा दिवस माहेरी राहिल्यानंतर ती पती संग्राम यांच्यासोबत कारने छत्रपती संभाजीनगरला जात होती. कारमध्ये पती पत्नी असे दोघेच होते. रस्त्यात वाकोद गावाजवळ त्यांची कार दुभाजकाला आदळली. या अपघातामुळे कारचे दरवाजे लॉक झाले होते. अपघाताचा आवाज ऐकून आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत कारने पेट घ्यायला सुरुवात झाली होती. लोकांनी ड्रायव्हर साईडचा दरवाजा तोडून संग्राम यांना बाहेर काढलं, पण त्यानंतर कार पूर्णपणे पेटली. त्यामुळे बाजूला बसलेल्या जान्हवी यांना बाहेर काढता आलं नाही. त्यांचा कारमध्ये होरपळून मृत्यू झाला. मृत महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे वाकोद परिसरात शोककळा पसरली आहे. एका नवजीवनाच्या प्रतीक्षेत असलेलं कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झाले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.